नमस्कार मंडळी, कसे आहात? खुश आहात ना? समाधानी राहा, म्हणजे खुश राहाल आणि खुश राहाल तर आनंदात आयुष्य जगाल. तर संतकथा मालिकेमध्ये आपण मागच्या भागामध्ये शक्ती आणि भक्ती या दोन गोष्टींचा समन्वय ज्यांच्या चरित्रात आहे अशा शीख गुरूंपैकी गुरु नानक यांचं चरित्र ऐकलं होतं. आज आपण त्यांचे पट्टशिष्य आणि शीख संप्रदायाचे दुसरे गुरु अंगददेव यांच्याबद्दल माहिती बघणार आहोत. गुरु अंगददेव यांचा जन्म 1504 रोजी रविवार 31 मार्च 1504 या दिवशी झाला. त्यांच्या वडिलांचं नाव लोहना तर आई दया कुवारी. फिरोजपूर जिल्ह्यातील मत्तेकी सराई या गावी त्यांचा जन्म झाला. लहानपणापासून ते दुर्गादेवीचे भक्त होते. प्रतिवर्षी दुर्गा मंदिरात ते दर्शनाला यात्रेसाठी जात असत. एक दिवशी सकाळी दुर्गादेवीचा जप करत असताना जोधा नावाच्या गुरु नानकांच्या भक्ताचा शीख संप्रदायांचा बीजमंत्र त्यांच्या कानावर आला. या बीजमंत्राचे शब्द असे आहे: इक ओंकार सतनाम करता पुरखू निर्भय निर्वैरू अकाल मूर्ती अजुनी सैंभ गुरु प्रदाती जपू. ही नानकांची प्रार्थना ऐकून अंगददेव यांच्या मनामध्ये आमूलाग्र बदल झाला. त्यांचं जे गाव होतं मत्तेकी सराई, बाबरनी लुटलं होतं. त्यामुळे सहकुटुंब ते, त्यांचं मूळ नाव लेहना होते, ते खडूर या गावी राहायला आले. 1576 साली त्यांचा विवाह संघर गावातील व्यापारी देवीचंद यांची कन्या खावीजीशी झाला. त्यांना दोन पुत्र झाले, दासू आणि दातू. या दोन कन्या झाल्या, अमरो, अणाखी. या सर्व कुटुंबियांनी उत्तम उदरनिर्वाह व्यवस्था त्यांची लावली त्यांनी आणि ते गुरु नानक यांच्याकडे सेवा करायला आले. त्यावेळी गुरु नानक करतारपूरला होते. शेतात काम करता करता त्यांनी गवताचे भारे बांधले होते. त्यांनी आपल्या मुलांना सांगितलं, त्यांच्या मुलांचं नाव लक्ष्मीचंद आणि श्रीचंद होतं, ते भारे घरी घेऊन जा. आता त्याच वेळी हे अंगददेव त्यांना भेटायला, ज्यांचं मूळ नाव त्यावेळी लेहाणा होतं, ते भेटायला आले असताना ते उभे होते. त्यावेळी मुलं म्हणाले की नोकरांना पाठवून देतो, पण अंगद देवांनी मात्र काही हरकत नाही, भारे मी उचलतो असं म्हणून ते दोन्ही भारे उचलले, आपल्या खांद्यावर टाकले आणि चालत चालत नानकांच्या मागोमाग ते घराकडे निघाले. त्यांनी ते भारे घरी आणून अंगणात ठेवले तेव्हा त्या भाऱ्यांना लागलेला सगळा चिखल त्यांच्या अंगाला लागला होता. तर ते बघून गुरु नानकांची पत्नी सुलक्षणी म्हणाली, तिला वाईटही वाटलं, ती म्हणाली गुरु नानकांना की बघा, हे पाहुणे आलेत आणि यांच्या कपड्याला चिखल लागलाय. तर गुरु नानक म्हणाले, चिखल? मला तर चिखल दिसत नाही, मला त्यांच्या पोशाखावर भक्तीचा भगवा रंग चढलेला दिसतोय. आणि खरंच बघणारे चकित झाले, कारण ते कपडे भगव्या रंगाचे आपोआप दिसायला लागले होते. पुढे गुरु नानकांनी अनेक प्रकारे लेहाणा यांची परीक्षा घेतली. कधी एकच भिंत त्यांनी तीन तीनदा पाडून पुन्हा बांधायला लावली, तर कधी मृतदेहाचे मांस खाण्याची आज्ञा केली. प्रत्येक वेळी गुरुवाक्य प्रमाण मानून लेहाणांनी तशी कृती केली. त्यामुळे गुरु नानक खूप प्रसन्न झाले आणि त्यांनी लेहाणा यांना आपला उत्तराधिकारी म्हणून घोषित केलं. ते आपल्या अंगचाच एक भाग म्हणून त्यांनी त्याचं नाव अंगददेव असं ठेवलं. पुढे लेहाणा खडूरला परतले, कारण नानकांनी सांगितलं की घरच्यांची सगळी सोय लावून ये, आणि म्हणून जपूजीचा मात्र पाठ ते नित्य करू लागले. आणि फक्त दूध प्राशन करून त्यांनी निहाली नावाच्या एका जाट मुलीच्या घरी, जी त्यांची भक्त होती, एकांतवास पत्करला आणि कुणाही भक्ताला त्यांनी भेटायला बंदी केली. आणि शांत एकांतवासामध्ये ते मग ध्यान करून जपूजीचा पाठ करू लागले. आता इकडे भक्त दर्शनाला येत असत. त्या काळामध्ये मनोरंजनाचं साधन म्हणजे भक्ती अमाप मनाला आनंद देते, म्हणून लोक भक्ती भावानी श्रद्धेनी अशा व्यक्तीच्या पाठी जात असत. तर लोकांना आता त्यांचं दर्शन होईना झालं, तर सगळीकडे शोधाशोध करायला लागले. तर त्यांचा एक सहध्यायी भक्त होता ज्याचं नाव होतं बुधा. त्याच्यावर आध्यात्मिक सामर्थ्य होतं त्यांच्यामध्ये. तर त्या आध्यात्मिक सामर्थ्याच्या जोरावर त्यांनी इतर भक्तगणांना की तो बरोबर जागा सांगितली की आत्ता ते कुठे असतील ते, आणि मग ते सगळे अनुयायी अंगददेवांना शोधत त्या घरी गेले आणि त्यांनी अंगददेव यांचं दर्शन घेतलं. त्यावेळी त्यांना दिसलं की अंगददेव यांचं जे चेहरा आहे तो परमार्थिक तेजाने उजळलेला आहे. त्या देदीप्यमान कांतीमुळे सर्व शीख अनुयायी नतमस्तक झाले आणि त्यानंतर अंगददेवांनी एकांतवासाचा त्याग केला. सकाळी जपूजीचा पाठ करणे, शिखांच्या मेळाव्यामध्ये भजनी गाणे हे ते नित्यक्रमाने करत असत. पण लोकांमध्ये अशी ख्याती पसरली की त्यांच्या दर्शनाने आपले असाध्य रोग बरे होतात. गोरगरिबांना दान करावं असं ते प्रत्येकाला सांगत असत आणि त्यांच्या शिकवणीनुसार मग लोक आपल्या वर्तणुकीचा अवलंब करू लागले. आता शिखांना व्यायामाची गोडी लागावी म्हणून कुस्त्यांचे फड भरवायला सुद्धा त्यांनी सुरुवात केली. असं म्हणतात, शेरखानाकडून पराभूत झालेला हुमायून त्यांच्याकडे दर्शनाला आला. त्यावेळी गुरुवचनाचा आधार देऊन दिल्लीची गादी तुला परत मिळेल असं त्यांनी सांगितलं आणि पुढे तसंच झालं.
मोगल सैन्यातील अधिकारी मालूशाह त्यांच्याकडे दर्शनासाठी आला असताना तू स्वामीनिष्ठ राहावेस असा सल्ला त्यांनी दिला. म्हणजे व्यावहारिकदृष्ट्या ते किती सावध होते हे लक्षात येत आहे. शिखांचे संघटन बांधण्यामध्ये गुरु अंगददेव यांना चांगलं यश लाभले. लहान मुलांची त्यांना आवड होती. मुलांचे शिक्षण मातृभाषेत व्हावे असा त्यांचा आग्रह असे. शिखांच्या प्रार्थनेमध्ये गुरु नानकांची स्तोत्र त्यांनी समाविष्ट केली. शीख स्त्रिया यावेळी बुरखा घालत असत, तर त्यांनी बुरखा बाहेर आणण्याचं काम केलं. सती प्रथा बंद करण्यासाठी पुढाकार घेतला. त्या काळात म्हणजे 1500च्या सुमारास त्यांचं जे काही 1500 ते 1600च्या दरम्यानचं त्यांचं जे आयुष्य होतं त्या काळात हा किती मोठा विचार होता जो त्यांनी अंमलात आणला. आपल्या उत्पन्नाचा काही भाग शीख संप्रदायाला दिला पाहिजे असा त्यांनी दंडकच घालून दिला. गुरु नानकांचे चरित्र त्यांनी स्वतः लिहून घेतलं आणि लंगर आणि म्हणजेच अन्नछत्र चालवणं आणि गुरुमुखी लिपी ही दोन गोष्टी त्यांची देणगी आहे. त्या दोन्हीचं श्रेय त्यांच्याकडे जाते. 47 वर्षाचं अवघं वय असताना त्यांनी देह त्याग केला. शीख धर्मियांमध्ये गुरु नानक यांच्या खालोखाल अंगददेव यांचं नाव मोठं आहे हे मात्र निश्चित. तर मंडळी, आज आपण इथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटूया अशीच एक संतकथा घेऊन. तोपर्यंत आज्ञा असावी.